आता एक महत्त्वाची बातमी पाहतोय kolhapurातून. kolhapurात पोलीस शिपाई पदासाठी रिक्त पदांसाठी भरती आहे. kolhapurात पोलीस शिपाई पदासाठी रिक्त पदांसाठी भरती घेण्यात येते. पोलीस शिपाई पदाच्या रिक्त अठ्ठ्याऐंशी जागांसाठी आजपासून भरती होणार आहे. kolhapurच्या पोलीस परेड मैदानात शारीरिक चाचणी होणार आहे. भरती प्रक्रियेसाठी पोलीस प्रशासनाने पूर्ण तयारी केली आहे. अठ्ठ्याऐंशी जागांसाठी सहा हजार आठशे त्रेपन्न उमेदवारांचं कौशल्य पणाला लागणार आहे.
Kolhapur जिल्ह्यातील एकूण अठ्ठ्याऐंशी पोलीस शिपाई पदांसाठी सहा हजार आठशे त्रेपन्न इतक्या उमेदवारांची आज मैदानी चाचणी सुरू झालेली आहे. kolhapurातील पोलीस परेड मैदान या ठिकाणी ही चाचणी खरं तर सुरू आहे आणि त्याची दृश्य आपण बघतोय. अ, पोलीस प्रशासनाकडून अ, गेले चार ते पाच दिवसांपासून जे तयारी जी आहे ती सुरू होते आणि आता प्रत्यक्षात या चाचणीला सुरुवात देखील झालेली आहे. आपण बघितलं तर मोठ्या संख्येनं तरुण जे आहेत ते या भरती प्रक्रियेमध्ये सहभागी झालेले आहेत. अनेक ठिकाणी असे पेंडॉल देखील उभारण्यात आलेले आहेत. खरं तर, अ, दुपारी बारापर्यंतच ही प्रक्रिया सुरू राहणार आहे. आज पहिल्या दिवशी सातशेहून अधिक, अ, उमेदवारांची चाचणी जी आहे ती होत आहे. आपण जर बघितलं तर हे सगळे पोलीस कर्मचारी या ठिकाणी अनेक उमेदवार जे या ठिकाणी आलेले आहेत त्यांची पडताळणी देखील करतायत. काहींची, अ, चाचणी देखील काही होत असते, त्यासाठी देखील वेगवेगळे पेंडॉल या ठिकाणी उभारण्यात आलेले आहेत आणि त्याची तयारी आता बघतोय. आज पहिल्या दिवशी सातशे जणांची खरं तर ही, अ, भरती प्रक्रिया पार पडणार आहे. त्यानंतर, अ, अ, पुढची चार ते पाच दिवस ही प्रक्रिया अशी सुरू राहणार आहे. सर, कशा पद्धतीनं सगळं नियोजन आहे? अठ्ठ्याऐंशी पदांसाठी खरं तर इतक्या मोठ्या संख्येनं अर्ज दाखल झाले आहेत, काय सांगाल?
अ, बरोबर आहे. अठ्ठ्याऐंशीची वेकेन्सीच्या अगेन्स्टमध्ये सहा हजार आठशे त्रेपन्न उमेदवारांनी अर्ज भरलेला आहे. अ, त्या अनुषंगाने आज आमची भरतीची प्रक्रिया चालू झालेली आहे. ते भरतीची प्रक्रिया एकवीस तारीखपर्यंत चालू राहणार आहे. त्यांच्यामध्ये आज आम्ही सातशे उमेदवाराला बोलवलं होतं. बे- प्रथम दि- दिवस होता, त्यामुळे आज सातशे लोकांना बोलवण्यात आलं. आता उद्यापासून रेग्युलरली आम्ही एक हजार एकशे असा एक नियोजन केलेलं आहे.
ते काही उमेदवार आहेत त्यांच्याशी बातचीत करूया. कुठून आलायस?
नाशिक.
नाशिक.
हां.
भरती प्रक्रिया काय आता रनिंग झालं की नाही?
हो, रनिंग झालं सोळाशे मीटर. आता याच्यानंतर शंभर मीटरचं इव्हेंट आहे, मग गोळाफेक.
तू कुठून आलाय?
सोलापूर.
आता काय आहे तुझं?
सोळाशे झालं आता, आता शंभर मीटर आहे.
कॅमेरामॅन ओंकार वळवडेसह शेखर पाटील, pudhari news, Kolhapur.